नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अठरा डिसेंबरला असणारा शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार, मग या कोणत्या वेळेत नेमकं उद्यापन करायचं आहे, कारण अमावस्या देखील येत आहे आणि मग या व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल का, उद्यापनाचा शुभ मुहूर्त काय आहे, अशा अनेक प्रश्न आहेत अनेकींच्या मनात. तर मग उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना त्या नारळाचं काय करायचं कलशावरील, आणि पूजा साहित्यामध्ये वापरलेल्या विड्याचं काय करायचं, तांदळांचं काय करायचं, जे तांदूळ आपण रास मांडली होती, या सगळ्याचं उत्तर जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अनेक महिला मग छोट्या छोट्या खूप चुका करतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळणार की नाही अशा देखील मनामध्ये त्यांच्या गोष्टी चालू असतात. मग सतत चिंतेत राहण्यापेक्षा, टेन्शन घेण्यापेक्षा हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित नीट ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना जरूर शेअर करा. आणि हो, आत्तापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या नवीन वर्षातील अतिशय महत्त्वपूर्ण रेमेडी आणि वार्षिक राशी भविष्य तुम्हाला इथेच साध्या सोप्या भाषेत लाल किताबातील मिळणार आहे. आता उद्यापन करायचा चे चौथा जो गुरुवार आहे तो मार्गशीर्षचा अठरा तारखेला आहे, अठरा डिसेंबरला. मग या व्रताचं फळ आपल्याला मिळण्यासाठी याची सांगता करणं गरजेचं आहे. एखाद्या महिलेचा जर गुरुवार एखादा राहिला असेल, काही अडचणी आल्या असतील किंवा कुठे बाहेरगावी गेला असताल तर एखादा गुरुवार चुकतो, पूजा मांडायची राहून जाते. त्यामुळे एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काहीही नाही आहे. आपण उपवास केलेला असतो, मनोभावे प्रार्थना केलेली असते, त्यामुळेच आपण उद्यापन चौथ्या गुरुवारी निश्चिंतपणे करू शकतो. कारण शास्त्रात तसं सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच झालं पाहिजे. त्यामुळे आपल्या जवळपास असणाऱ्या महिला जरी आपल्याला काही सांगत असतील तरी आपल्या मनाला जी गोष्ट पटते किंवा ज्या गोष्टी तुम्ही ऐकता व्हिडिओद्वारे त्यातील तुम्हाला जे काही पटतं ते तुम्ही जरूर करावं. आणि चौथ्या गुरुवारी जरी तुम्ही बाहेर असताल, बाहेर गावी वगैरे असताल किंवा कोणता कार्यक्रम लग्न समारंभाला जर गेला असताल तर त्या दिवशी हटकून येण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्ही थोडा वेळ जरी अगोदर लवकर आलात तरी पूजा मांडून साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करा. पाच किंवा सात महिलांना बोलवा. अगदी दोन तीन लेडीज जरी आल्या, दोन तीन कुमारिका आल्या तरी देखील चालतं. एखादी महिला आली तरी चालेल, पण आज उद्यापनाचा जो विधी आहे तो जरूर करा. उद्यापन करताना नेहमीप्रमाणे पूजा मांडायची आहे, व्रत आरती करायचं आहे. आणि हो, मी मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं की गजांत लक्ष्मीची पूजा आज जरूर करा. शेवटच्या गुरुवारी गजलक्ष्मीचा आशीर्वाद जरूर घ्या.
आता उद्यापन नेमकं कधी करायचं? तर उद्यापन करताना पूजा सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी तरी उद्यापन हे संध्याकाळीच करायचं आहे. अमावस्या ही उत्तररात्री म्हणजे मध्यरात्री लागणार आहे चार नंतर, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळामध्ये पूजेची उद्यापनाची तयारी करू शकता. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, प्रसन्न मुद्रेने हसून वातावरण जे आहे ते घरामध्ये आनंददायी ठेवायचं आहे. आणि अशा छान प्रसन्न वातावरणामध्ये तुम्ही अगदी मनोभावे पाया पडायचा आहे, हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा आहे. शक्यतो आजच्या दिवशी तुम्ही बघा की दूध साखर किंवा खीर वगैरे असे पदार्थ बनवा आणि मग ते येणाऱ्या सुवासिनींना द्या. आजच्या दिवशी संध्याकाळच्या टायमिंगला घरातील मेन दरवाजा जो आहे तो उघडा ठेवायचा आहे. भरपूर आपल्या घरामध्ये स्वच्छ हवा खेळती राहू द्यायची आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरात होईल. आणि यासोबतच लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणजे मेन आपल्या जे चौकट आहे, मेन दरवाजा जो आहे तिथे आजच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन करून संध्याकाळी दिवा लावायचा आहे दारामध्ये, सुगंधी अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. आणि त्यासोबतच जे तांदळाच्या पिठाने आणि हळद मिक्स करून एक स्वस्तिक दारावरती जरूर काढायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र आपल्या घरात जरूर लावायचा आहे. आणि हे आई लक्ष्मी माते, सदैव तुझं वास्तव्य, कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव राहू दे अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि मग ज्या कुमारिकांना किंवा महिलांना, स्त्रियांना तुम्ही बोलवलेलं आहे, व्रताचा विधी व्यवस्थित करून उद्यापन म्हणून एक व्रत जी पुस्तिका आहे ती द्यायची आहे. फूल देऊ शकता, फळ देऊ शकता, विड्याचं पान द्यायचं आहे. यासोबतच संध्याकाळी सर्व विधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. आणि आता हा शेवटचा गुरुवार उद्यापन झालेला आहे. मग जो कलश आहे त्या कलशावर आपण जो नारळ ठेवलेला असतो त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा केलेली असते. त्यामध्ये लक्ष्मीचं तत्व हे पूर्णपणे उतरलेलं असतं. अनेक जणींचं असं म्हणणं आहे की नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही, पण नारळाला जर तुम्ही विसर्जन करताय तर तो नारळ तुम्ही विसर्जन कोणत्या ठिकाणी करताय हे महत्त्वाचं आहे. अमुक एका झाडाखाली ठेवला किंवा कुठे ठेवला तर तो पायदळी येणार आहे, अशाने लक्ष्मी मातेचा अपमान होऊ शकतो. तर त्यापेक्षा याचं प्रसाद म्हणून जर आपण सेवन केलं, नारळ आहे ते सगळ्यांना माहीत आहे, माता लक्ष्मी सगळ्या देवांना माहीत आहे की नारळावरती घाव हे घातले जातात तेव्हाच आतलं फळ स्वरूप आपण खाऊ शकतो. आणि पांढरे पदार्थ हे शुक्र ग्रहाशी रिप्रेझेंट असतात, तर त्यामुळे तुम्ही हा प्रसाद म्हणून खायचा आहे. पूजेमध्ये वापरलेलं तांदूळ ते देखील तुम्ही भात म्हणून शिजवून खायचं आहे. थोडेसे तांदूळ घेऊन चिमण्यांना पाखरांना घालायचे आहे त्यातले आणि बाकीच्या तांदळाचा आपण भात वगैरे करायचा आहे. याशिवाय आपण जे खाऊच्या पानाच्या विड्यावरती जे ठेवले होते पाच तांबूल म्हणून खारी, खोबरं, बदाम यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या असतील तर त्या तुम्ही स्वतः खाऊ शकता. खीर करून त्या खिरीमध्ये खारीक वगैरे खोबरं टाकू शकता. आणि पूजेमध्ये वापरलेलं नाणं, सुपारी जे आहे ते सुकवून तुम्ही पुढच्या कोणत्याही पूजेला ते वापरू शकता. किंवा मग तो पैसा आहे तो लाल कापडात बांधून आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. कारण का लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्या कलशाच्या रूपाने त्या पाण्यामध्ये पूर्ण उतरलेला असतो आणि त्या पाण्यामध्ये हे नाणं असतं. म्हणून लक्षात ठेवा की या नाण्याची विधिवत पूजा करून आपल्याजवळ आपण ठेवू शकतो. याशिवाय बघा, लक्ष्मी मातेची आपण ओटी भरलेली असते, मग ती ओटी आपण स्वतः वापरू शकता किंवा आपल्या इच्छेनुसार ही ओटी जी आहे ती एखाद्या सुवासिनीला देऊ शकता किंवा मंदिरात देऊ शकता किंवा मग तुम्ही स्वतः वापरली तरी चालतं. शृंगाराचं सामान देखील जे मातेला अर्पण केलेलं आहे ते देखील आपण स्वतः वापरू शकतो लक्ष्मी मातेचा आशीर्वाद म्हणून. कारण या शेवटच्या गुरुवारी मी तर सांगेल लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून जे कुंकू आहे ते कुंकू लक्ष्मी मातेसमोर जरूर ठेवावं एखाद्या करंड्यामध्ये भरून आणि त्यानंतर हे कुंकू मातेचा आशीर्वाद म्हणून सदैव आपल्या भांगात भरावं, आपल्या कपाळी लावावं. तर बघा, सौभाग्यवती स्त्रीने हे वापरलेलं कुंकू तुम्हाला अखंड सौभाग्याचं वरदान तर देतच, पण देवीचा आशीर्वाद मिळतो आणि देवीचं तत्व लहरी आपल्यामध्ये येतात त्या आशीर्वादाद्वारे, त्या कुंकवाद्वारे. म्हणून या सगळ्या गोष्टी, नारळ वगैरे जे आहे ते आपण स्वतः फोडून खाऊ शकतो, त्या वस्तू आपण वापरू शकतो. आणि या सगळ्या गोष्टी कुठेही उगाच झाडाखाली किंवा कुठे विसर्जन करण्यासाठी पाण्याचा प्रवाह नसेल तर चुकूनही पायदळी येतील असं करू नका. अपमान करण्यापेक्षा तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करणं केव्हाही योग्य आहे. तर नक्की सांगा मला आजचा विषय तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. छान असा माहितीपूर्ण व्हिडिओ सगळ्यांना जरूर भेटला पाहिजे आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐकल्याबद्दल मनापासून आपले आभार आणि श्री स्वामी समर्थ.